जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये विद्यामंदिर माजगाव शाळेतील विद्यार्थ्यांचं यश ऋणानुबंध टॅलेंट सर्च या परीक्षेतील विद्यामंदिर माजगाव, तालुका पन्हाळा या शाळेतील गुणवंत विद्यार्थी. तालुकास्तरीय गुणवंत विद्यार्थी श्रीवर्धन संग्राम जाधव 146 गुण, सायंतिका सतीश महाजन 142, शिवन्या प्रवीण शिंदे 140, आदिती संतोष कुंभार 136, रुद्रविकास लोंढे 136, गुरुप्रसाद रोहित कुंभार 134, यशस्वी संतोष माने 134, अद्विका संदीप पाटील 134, श्लोक आकाश माने 132, मनस्वी अमर चौगुले 132, ऋषभ धनाजी हजारे 132, अनुष्का अमर चौगुले 130, वरद प्रशांत चोपडे 130. नॅशनल टॅलेंटेड परीक्षा NTS इयत्ता दुसरी. सार्थक निवास देंडे राज्यात प्रथम, अविनाश अरुण चौगुले राज्यात दुसरा, श्लोक संग्राम शिंदे राज्यात तिसरा, शिवम दीपक पाटील राज्यात तिसरा, मयूर सागर पाटील राज्यात पाचवा, देवांश संतोष कुंभार जिल्ह्यात पहिला, कृष्णा धनाजी बनकर जिल्ह्यात दुसरा, वेदिका अमित चौगुले जिल्ह्यात तिसरी, कार्तिकी कृष्णा चौगुले तिसरी, वेदांत शरद चौगुले जिल्ह्यात तिसरा, सोहम सुनील माने जिल्ह्यात पाचवा, मनसेवी कृष्णात पाटील तालुक्यात दुसरी, मनस्वी कृष्णात पाटील तालुक्यात दुसरी, निहाल जालिंदर लोखंडे तालुक्यात दुसरा, राजवीर संभाजी चौगुले केंद्रात पाचवा. मार्गदर्शिका सौ निर्मला तानाजी जगताप, वर्ग शिक्षिका माननीय श्री संदीप यादव सो, माननीय श्री सर्जेराव गुरव सो, केंद्रप्रमुख माननीय श्री रामराव हिंदुराव बच्चे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद विद्यामंदिर माजगाव, सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थ माजगाव. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.